यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या सभेसाठी उपस्थित असलेले जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री आदरणीय डॉक्टर प्राध्यापक तानाजीराव सावंत साहेब, ज्यांच्या प्रभावामुळं आम्ही राजकारणात आलो असे आमचे नेते माजी आमदार आदरणीय सुजित सिंहजी ठाकूर साहेब, माजी नगराध्यक्ष सुभाषसिंह सद्दीवाल काका, त्यानंतर दत्ता अण्णा, त्यानंतर माजी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आदरणीय धनंजयजी सावंत साहेब, त्यानंतर नवाप्पा लटके सर, तालुका प्रमुख शिवसेनेचे अण्णा जाधव, आमचे भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष गणेशजी खरसडे आणि सन्माननीय व्यासपीठावरील सर्वच सन्माननीय आणि उपस्थित असलेले सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो, आताची ही निवडणूक काही गावातली ग्रामपंचायतची किंवा पंचायत समितीची निवडणूक नाही आहे. ही निवडणूक देशाची अस्मिता ठरवणारी निवडणूक आहे. ही निवडणूक मित्रांनो देशाचा कारभार कुणी करायचा हे ठरवणारी निवडणूक आहे. साधं आपण घरचा कारभार सुद्धा एखाद्या पप्पूकडं, एक घरामध्ये बऱ्याच जणांचे नाव पप्पू असतं, पप्या म्हणतो आपण त्याला, पप्याकडं देतो का कारभार? देतो का? जोपर्यंत तो कर्तृत्व गाजवत नाही, जोपर्यंत त्याला म्हणजे त्याच्या नावानं ओळखत नाही, तोपर्यंत कुठल्याही पप्पूकडं किंवा पप्याकडं आपण घरातला कारभार देत नाही. तर या देशाचा कारभार पप्पूकडं देणार आहोत का? एकीकडं एक असामान्य असं व्यक्तिमत्व, जो की गोर गरीब एक चहा विकणारा मुलगा आपल्या स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करून देशाचा पंतप्रधान होतो, आपलं नेतृत्व आपलं कर्तृत्व सिद्ध करतो, स्वतःला सिद्ध करतो. एकीकडं हे म्हणजे ज्यानं जगावरती ह्या भारताचा प्रभाव निर्माण केला जगामध्ये, असं नरेंद्रजी मोदींचं एकीकडं नेतृत्व आणि दुसरीकडं पप्पूचं नेतृत्व, ह्या दोनमध्ये मित्रांनो आपण तुलना करायची. आणि जर अर्चनाताईला मतदान केलं तर आपण नरेंद्रजी मोदींच्या हातामध्ये देशाची सूत्र देणार आहोत. आणि एकीकडं जर आपण समोरच्या मतदाराला जर आपण जिंकून दिलं तर ते पप्पूकडं मत जाणार आहे. त्यामुळं आपण खऱ्या अर्थानं या ठिकाणी ठरवण्याची गरज आहे. या ठिकाणी आपण जे प्रभुरामचंद्रांचं एवढे दिवस वनवास खऱ्या अर्थानं चालू होता, 550 वर्ष वनवासात ते टेंटमध्ये होते, अशा प्रभुरामचंद्रांना देखील त्यांचं घर देण्याचं काम आदरणीय नरेंद्रजी मोदींनी आपल्या 22 जानेवारीला या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा करून केलं. सर्वांचे श्रद्धा असणारं, आपण उठता बसता रामराम सुद्धा, आपण नमस्कार करताना सुद्धा रामराम घालतो, घालतो की नाही? आणि असं रामराम म्हणतो आणि आपले उमेदवार समोरचे विरोधातले जय श्रीराम म्हणतात आणि विचारतात समोरच्या व्यक्तींना की मिळाली का नोकरी? जय बजरंगबली विचारतात, मिळाली का नोकरी? मित्रांनो, जय श्रीराम म्हणून दुसऱ्या कुणाला नोकरी मिळाली का नाही मला माहीत नाही, परंतु आमच्यासारख्या अनेक रामभक्तांनी तू जय श्रीराम गेल्या वेळेस म्हणल्यामुळं तुला मतदान केलं आणि तुला खासदारकीची पेन्शन सुरू केली, तुला मात्र नोकरी लावण्याचं काम या जय श्रीराम तू म्हणल्यामुळं झालं, एवढं मात्र या ठिकाणी निश्चित म्हणावं असं वाटतं. मित्रांनो, उमेदवार आणि नारळ कसा निघेल सांगता येत नाही. आता गेल्या वेळेस आपण उमेदवार निवडून दिला, त्याचं काय झालं आपण बघतोय. ज्यांच्या जीवावर, म्हणजे मी एक टांगेवाल्याचा किस्सा फक्त सांगतो. पंढरपूरला टांगेवाला असतो, टांग्यात बसून आम्ही चाललो होतो आणि चौकात गेलं की तो टांगा उभा राहायचा, टांगेवाला खाली उतरायचा आणि त्या घोड्यासमोर जाऊन नाचायचा, परत घोडा चालायला लागायचा. पुन्हा पुढच्या चौकात गेलं की परत घोडा थांबला, पुन्हा टांगेवाला उतरला आणि नाचायला लागला, पुन्हा घोडा चालायला लागला. आणि मित्रांनो, त्या टांगेवाल्याला विचारलं, बाबा रे ही काय म्हणजे भानगड आहे, तू खाली उतरतोय, चौकात नाचतोय आणि घोडा पुढं चालायला लागतोय. साहेब काय करावं म्हणला, दुष्काळाची परिस्थिती होती, थोडंफार होतं ते किडूक मिडूक घरातलं विकलं आणि हा घोडा खरेदी केला आणि टांग्याचा व्यवसाय सुरू केला, परंतु हा निघाला वरातीचा घोडा, त्यामुळं तो आम्हाला नाचवल्याशिवाय काय पुढे जात नाही. तशी गत आपल्या ह्या उमेदवाराची समोरच्या झालेली आहे. त्यामुळं मित्रांनो, या ठिकाणी मी अभिमानानं सांगतो, आरोग्याची जी कामं आहेत, म्हणजे कुणालाही काही जर आजारी पडला माणूस तर मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या मार्फत आदरणीय तानाजीराव सावंत असतील, आदरणीय ठाकूर साहेब असतील, अनेक गोरगरिबांची कसलीही ऑपरेशन असेल किंवा कसल्याही प्रकारची मदत या ठिकाणी करण्याचं काम पेशंटसाठी ह्यांच्या माध्यमातून होत आहे. गोरगरिबांचे दुःख आणि अश्रू पुसण्याचं काम वेळोवेळी मदतीचा हात देऊन या लोकांनी केलेलं आहे. मित्रांनो, आम्ही अनेक सभा, दत्तांना असतील, लटकेसर असतील, अण्णा जाधव असतील, साहेब असतील, आम्ही अनेक सभा किंवा पालकमंत्री महोदय असतील, आम्ही असं उन्हातानाचा गेल्या वेळेस प्रचार केला आणि समोरच्या अजून ओळखही नाही माझी त्या माणसाची. मित्रांनो, तरी देखील आपण नरेंद्रजी मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी आम्ही कुठलाही मागचा पुढचा कोणी समोर उमेदवार कोण आहे हे बघत नाही, तर आम्ही फक्त देशाचा पंतप्रधान कोण करायचं आहे, नरेंद्रजी मोदी करायचे आहेत. त्यासाठी आम्ही मित्रांनो या ठिकाणी अहोरात्र कष्ट करून ज्या पद्धतीनं 19ला ह्यांना निवडून दिलं त्याच पद्धतीनं त्यापेक्षा जास्त मतांनी आपण अर्चनाताईंना घड्याळाच्या चिन्हावर या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. मित्रांनो, हे जग सच्चे, लुच्चे आणि कच्च्या माणसांचं बनलेलं आहे. सच्च्यांचा आणि लुच्च्यांचा आता अण्णांनी सांगितलं की कसा म्हणजे प्रचार मीच हे श्रेय घेण्याचा केला जातो. सच्च्यांचा आणि लुच्च्यांचा संघर्ष नेहमी चालू असतो. कच्च्यांची संख्या मात्र जास्त असल्यामुळं ते जिकडं असतात विजय त्यांचा होतो. त्यामुळं मित्रांनो, आपण सर्वांनी त्या लोकांना, अशा लोकांना ज्याला फ्लोटिंग वोटर म्हणतात, त्या सगळ्यांना समजावून सांगायचंय, बाबा रे, ही निवडणूक घरची नाही, गावातली नाही, ही सोसायटीची नाही, ग्रामपंचायतची नाही, ही निवडणूक देशाचे सूत्र कुणाच्या हातामध्ये पाहिजेत, देशाचा गौरव वाढवणाऱ्या नरेंद्रजी मोदींसाठी आपण निवडणूक लढतो आहोत. त्यामुळे येणाऱ्या 7 तारखेला अर्चनाताईचं महायुतीच्या उमेदवाराचं चिन्ह आहे घड्याळ, त्या घड्याळाच्या चिन्हावरती आपल्याला बटन दाबायचं आहे आणि भरघोस अशा मतांनी अर्चनाताईंना या ठिकाणी निवडून द्यायचं आहे, एवढीच विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.